premachi goshta या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे raj hanchnale. premachi goshta या मालिकेत राज सागरची भूमिका साकारत असून या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. शिवाय सागर आणि मुक्ता ही जोडीसुद्धा प्रेक्षकांना विशेष भावते. मालिकेत तापट पण प्रेमळ असा स्वभाव असणारा राज खऱ्या आयुष्यात मात्र त्याच्या भूमिकेपेक्षा थोडा वेगळा आहे. शिवाय खऱ्या आयुष्यात राजचं लग्नही झालं असून तो त्याच्या बायकोसह सुखाचा संसार करताना पाहायला मिळतो. तर राज अभिनयासह सोशल मीडियावरही बराच सक्रिय असतो. सोशल मीडियावर अनेक पोस्ट व व्हिडिओजमार्फत तो चाहत्यांच्या संपर्कात राहत असतो. अशातच राजने शेअर केलेल्या काही व्हिडिओजमधून त्याच्या घराची झलक पाहायला मिळते. चला तर पाहूयात राजच्या घराची खास झलक. सागर म्हणजेच राज ठाण्यात राहत असून या व्हिडिओजमार्फत त्याच्या सुंदर घराची झलक पाहायला मिळते. बेडरूम, प्रशस्त हॉल आणि मनी प्लांटने सजलेली छान बाल्कनी व घरातील हॉलमध्ये असलेल्या फ्रेम्स लक्ष वेधून घेतात. राज त्याच्या बायकोसह या घरात राहत असल्याचं पाहायला मिळतं. शिवाय दोघेही त्यांच्या बिझी स्केड्यूलमधून वेळ काढत एकमेकांसह क्वालिटी टाइम स्पेंड करताना दिसतात. तर सध्या premachi goshta या मालिकेत सागर मुक्तामध्ये प्रेम फुलताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे मालिकेत पुढे सागर मुक्ताचं नातं कोणतं नवीन वळण घेणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.